पालघर जिल्ह्यात मागील आठवडाभरापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे पालघर जिल्ह्यातील धरणांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. जिल्ह्यातील सर्वात जास्त पाणी क्षमता असलेल्या सूर्या प्रकल्पाचं धामणी धरण 80% भरलं असून या धरणातून सध्या सूर्या नदीत विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धरणाचे 3 दरवाजे 40 सेंटीमीटरने उघडण्यात आले असून या धरणात सध्या 3200 क्युसेक पाण्याचा विसर्ग सूर्या नदीत सुरू करण्यात आला आहे. तर कवडास आणि धामणी या दोन्ही धरणामधून सूर्या नदीत 22,000 क्युसेकपेक्षा अधिक पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने सूर्या नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे सूर्या नदीच्या तीरावर असलेल्या 65 पेक्षा अधिक गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.